वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर आणि आपण पाहत आहोत जो गुरुबदल होणार आहे त्याबद्दलची माहिती. हा 2024च्या मे महिन्यामध्ये होणारा गुरुबदल 12 राशींवर कोणते परिणाम करणार आहे, परंतु ही माहिती पाहण्याआधी आपण आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर पाहूयात हा गुरुबदल नक्की केव्हा होतोय आणि या गुरुबदलाचे 12 राशींवर कोणते परिणाम होणार आहेत. श्री शनी ग्रहानंतर गुरु हा ग्रह देखील मंदगतीने चालतो. एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये गोचर करण्यात त्याला 13 महिन्यांचा काळ लागतो. गेल्या वर्षी 2023मध्ये 22 एप्रिलला गुरु गोचर झालं होतं, जेव्हा ते आपल्या स्वराशी मीनमधून निघून मेषमध्ये त्यांना प्रवेश केलेला होता. यावर्षी जेव्हा गुरु वृषभ राशीमध्ये 1 मे 2024ला गोचर करणार आहे, अशात स्वाभाविक आहे की गुरुचं हे गोचर बऱ्याच महिन्यात बरेच महत्त्वपूर्ण, बरेच विशेष पद्धतीचं राहणार आहे. आता आपण हे गुरुगोचर जेव्हा पाहतो त्यावेळेस प्रत्येक 12 राशींवरती त्याचा शुभाशुभ परिणाम होत असतो. काही राशींना त्याचे अत्यंत उत्तम परिणाम होतात तर काहींना थोडेसे त्रासदायक राहतात. त्यानुसार हे गोचर जे होणार आहे ते 1 मे 2024ला दुपारी 2:29 होईल, जेव्हा हे जे गुरुग्रह आहे हा मेष राशीतनं बाहेर पडून वृषभ राशीमध्ये प्रवेश करेल. 1 मे पासून 2024 पासून 4 फेब्रुवारीपर्यंत किंवा पूर्ण पुढचे 13 महिन्यामध्ये आपण सरासरी धरू हा काय फळ देईल, त्यानुसार आपण पाहूयात मेष राशी. मेष राशीला दुसरा गुरु येतोय, लक्षात घ्या. हा गुरु तुमच्या राशीसाठी महत्त्वपूर्ण आहे, जो तुमच्या स्थानाचा स्वामी आहे आणि जीवनात भाग्य प्रबळ नसेल तर प्रत्येक संघर्ष त्या माणसाला सोसावा लागतो. नवम भावासोबतचं हे द्वादश भावाचाही स्वामी आहे आणि वृषभ राशीमध्ये गुरुगोचर होण्यानं तुमच्यावर त्याचा विशेष प्रभाव पडणार आहे. म्हणजे काय, तर तुम्हाला सगळ्या प्रकारचे फायदे मेष राशींच्या मंडळींना या 13 महिन्यांमध्ये होणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये धनयोग निर्मिती तो करणार आहे. तुमची जुनी कामं अडकली असतील तर ती पूर्ण होतील. कोर्ट कचेऱ्या असतील तर त्या मिटण्यासाठी याची मदत होईल. मोठ्या प्रमाणावरती बँक बॅलन्स वाढेल. धन संचित करण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. तुमच्या कमाईमध्ये खूप वाढ होईल आणि तुमची जी काही म्हणणी आहेत ती लोक प्रेमाने ऐकतील. कौटुंबिक सदस्यांमध्ये तुमची जी एकी नसेल तर ती एकी होण्यासाठी देखील तुमचा चांगला फायदा होईल या काळामध्ये. वडिलोपार्जित व्यवसाय करत असाल तर तुम्हाला वडिलोपार्जित व्यवसायातून लाभ होतील. कुटुंबातल्या वृद्ध सदस्यांसोबतही तुम्ही सुख आणि आशीर्वाद प्राप्त करून घ्याल. आर्थिकदृष्ट्या आपल्याला हे पूर्ण काळ जो आहे हा सधन जाणार आहे. प्रॉपर्टी घेऊ शकता, परदेशात जाऊ शकता, लाँग टर्म शेअर्समध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. तसंच तुम्हाला धार्मिक यात्रा करायची असतील तर त्यासाठी सुद्धा हा पुढचा काळ किंवा हे गुरुभ्रमण फायद्याचं ठरणार आहे. आता हे गुरुभ्रमण आणखीन तुम्हाला चांगलं फळ द्यावं असं वाटत असेल तर आपण दर मंगळवारी गणपतीला बरं का, मंगळवारी गणपतीला पिवळ्या रंगाचं फुल व्हायचं बरं का. मंगळवारी गणपतीला या गुरुसाठी पिवळ्या रंगाचं फुल वाहून अथर्व शीर्ष म्हणायचं. याशिवाय गाईला पिठामध्ये थोडी हळद टाकून त्याच्या चपात्या किंवा रोटी, दामटी जे काय बनवायचं ते बनवून ते गाईला खाऊ घालाव्यात. अर्थात याला कोणताही वार नाही. तसंच या पूर्ण वर्षभरामध्ये अष्टविनायकापैकी कोणत्याही विनायकाचं दर्शन घ्यावं. अष्टविनायक यात्रा केली तर अतिउत्तम. अर्थातच हा काळ तुम्हाला नोकरी, धंदा सगळ्या बाजूने अत्यंत यशाचा आणि उत्तम आणि फायद्याचा ठरणार आहे. पुढची रास आपण आता पाहूयात, वृषभ रास. वृषभ राशीला पहिला गुरु येतोय. हे गुरुगोचर विशेष प्रभावशाली सिद्ध होऊ शकतं. आता याच्यामध्ये काही अशा गोष्टी आहेत की जसं तुमच्या दोन आकारक भावांचा स्वामी असण्याच्या कारणाने गुरु हा शुक्राच्या राशीमध्ये तसे अनुकूल परिणाम देत नाही. म्हणजे आता तुम्हाला माझी ही ज्योतिषशास्त्रीय भाषा कळणार नाही, परंतु ती सांगितल्याशिवाय मला कसं सांगावं ते पण कळत नाही. परंतु एकंदरीतच तुम्ही जर गुप्तज्ञान प्राप्त, गुप्तविद्या प्राप्त करू इच्छित असाल, ज्योतिष वास्तुशास्त्रामध्ये शिकायचं असेल तर तुम्ही चांगलं सर्च रिसर्च करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला यश मिळण्यासाठी थोडंसं कष्ट घ्यावे लागणार आहेत. दानधर्म तुमच्या हातून या पूर्ण 13 महिन्यामध्ये चांगला होईल. त्याच्यानंतर आर्थिक लाभ काही काळाकरता तुम्हाला झालेले जाणवतील, पण त्याचबरोबर काही धनप्राप्ती करण्याकरता पैसे गुंतणे ज्याला म्हणतो, म्हणजे रुपये मिळण्यासाठी 100 रुपये गुंतणे, अशाही प्रकारची शक्यता नाकारता येत नाही. मात्र आर्थिक स्थितीमध्ये प्रचंड मोठे निर्णय आपण घेऊ नयेत असं माझं स्पष्ट मत आहे. याचं कारण असं की ज्याला आपण ओव्हर ट्रेडिंग म्हणतो, अशा प्रकारचं ओव्हर ट्रेडिंग तुम्ही अजिबात करू नका. आरोग्यासाठी तुम्ही पोटाचे आजार, तळपायाचे आजार, पाय दुखणे या गोष्टींपासून तुम्हाला काळजी घ्यायची आहे. उदररोग म्हणजे पोटाचे रोग किंवा मेटाबॉलिझम ज्याला म्हणतो आपण, चयापचय संबंधित समस्या तुम्हाला निर्माण होऊ शकतात. तुमच्या पर्टिक्युलर राशीमध्ये गुरु जे आहेत ते तुमच्या पंचभावावर दृष्टी टाकतील, जिथं केतू विराजमान आहे. हे तुमच्या संतानासाठी उत्तम राहणार आहे. त्यांचे जे संस्कार आहेत त्याच्यात वृद्धी होईल. तुमची मुलं खूप छान पद्धतीने वागतील, त्याचा तुम्हाला ते उन्नती करतील आणि त्याचा तुम्हाला आनंद होईल. शुभप्राप्तीसाठी आपण आपल्या कुळदेवीची ओटी भरावी आणि कुळदेवीचे जाऊन प्रत्यक्ष दर्शन घेतलं तर तुम्हाला त्याचा खूप चांगला अनुभव येईल. थोडक्यात काय, वृषभ राशीला थोडं स्ट्रगल आहे, थोडं चांगलं आहे, मुलांचं छान आहे, असं 19-20 स्वरूपामध्ये हे पुढचे गुरुबदलाचे काही फरक जाणवतील. आता आपण पाहूयात मिथुन रास. मिथुन राशीला 12वा गुरु येतोय. देवगुरु या प्रभावाने तुमचं द्वादश स्थान जे प्रभावित होत आहे याचा परिणाम म्हणजे तुमच्या खर्चांमध्ये वृद्धी होण्याची शक्यता आहे.
ठीक आहे, धार्मिक कार्यावरती किंवा काही चांगल्या कार्यांवरती तुम्ही खर्च कराल, त्यामुळे तुमच्या मानसन्मानामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. तुम्ही तसं संतुष्टीने जीवन व्यतीत कराल, कारण तुमचा खर्च विनाकारण गोष्टींवर होणार नाही, परंतु यामुळं तुमच्यावरती थोडा आर्थिक ताण नक्कीच पडणार आहे, खर्च वाढू शकतात. आता गुरु हा ग्रह सर्वच गोष्टीचा कारक आहे, तसा तो बुद्धीचा देखील कारक आहे. त्यामुळं विद्यार्थी किंवा विद्या इच्छुक मंडळी असाल तर तुम्हाला त्याचा खूप जास्ती चांगला फायदा होणार आहे. त्याचबरोबर संत कृपा होणे ज्याला म्हणतो आपण, ती सुद्धा तुम्ही जर गुरु इच्छित असाल तर गुरु जरूर करा. आपल्या आईचं आरोग्य जर त्रासदायक असेल तर त्याच्यात सुधारणा होईल. धार्मिक प्रवृत्ती तुमच्यामध्ये वाढणार आहे. घरामध्ये शुभकार्यही होणार आहे, त्यामुळे घरामध्ये भक्ती आणि धार्मिक वातावरण राहील. या कालावधीमध्ये उसने पैसे देताना विचार करा, कारण थोडंसं पैसे अडकण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर तुम्हाला नोकरी व कामधंदा बदलायचा असेल तर त्यासाठी योग आहे, तुम्ही अर्ज टाकणे या गोष्टी करू शकता. विनाकारण कोणाशी भांडणं करत बसू नका, कारण पोलीस कोर्ट कचेरीपासून शक्यतो तुम्हाला कसं लांब राहता येईल या कालावधीत ते बघा. या गुरु महाराजांची कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्ही विद्यार्थ्यांना किंवा जी मुलं अभ्यास करतात, म्हणजे कोणत्याही वयाचे असू द्यात, त्यांना अभ्यास उपयोगी ज्याला आपण स्वाध्यायाशी संबंधित वस्तू असतात त्या तुम्ही भेट द्या, त्याचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. एकंदरीतच मिथुन राशींच्या मंडळींचा खर्च या काही काळाकरता वाढणार आहे, त्यामुळे खर्चाचं नियोजन आपल्याला नीट ठेवायचं आहे. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीला 11वा गुरु येतोय, हा तसा फायद्याचा आहे. आणि ह्या गोचर परिणाममध्ये तुमच्या ज्या महत्त्वाकांक्षा असतात त्याच्यामध्ये जी येणारी बाधा होती ती दूर होईल. तुम्हाला जर व्यावसायिक योजना यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत असाल तर ते यशस्वी होईल. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची इच्छा असेल किंवा त्याच्यात काही बाधा येत असतील तर त्या दूर होतील. उत्तम शिक्षण करण्याची संधी तुम्हाला मिळेल. हे गुरु तुमच्या जीवनातल्या विभिन्न क्षेत्रामध्ये खूप चांगले परिणाम तुम्हाला देतील. तुमच्या कमाईमध्ये देखील उत्तम वाढ पाहायला मिळेल. देवादत्ताची केलेली उपासना, सद्गुरूंची केलेली उपासना, नित्यदर्शन, दत्तस्थानांना दिलेल्या भेटी यामुळे तुमचं भाग्य हे आणखीनच वाढणार आहे, वृद्ध होणार आहे. याशिवाय तुम्ही जर दत्त बावन्नी रोज वाचायला सुरू केली तर तुम्हाला त्याचा चांगला अनुभव येईल. एकंदरीत सद्गुरू किंवा हे जे गुरुग्रह आहे हा आपल्या कर्क राशीला खूप चांगले अनुभव देणार आहे. फार चांगले आणि उत्तम अनुभव येतील. आर्थिकदृष्ट्याही सधनता किंवा घेतल्या कामामध्ये यश येणं यामुळं तुम्हाला खूप चांगली फळं अनुभवायला मिळतील. परदेशात जाणे सगळं चांगलं चांगलंच होणार आहे. हा गुरु तुमच्यासाठी निश्चितच चांगला आहे. आता पाहूयात सिंहरास. सिंहराशीला 10वा गुरु येतोय. या गोचर प्रभावाने तुम्ही बुद्धीचा वापर करून तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये अनुकूल परिणाम प्राप्त करण्यासाठी प्रयत्न कराल.
खरं तर अष्टम भावाच्या स्वामीचे दशम भावात जाणे हे खरं तर तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये समस्यांचे संकेत देते. तुम्ही नोकरी व्यवसायामध्ये बदल बदलीची अपेक्षा करत असाल तर तसा विचार करत असाल तर तसं घडू शकतं. जर तुम्ही आधीपासूनच काही ठिकाणी आवेदन केलं असेल तर या गोचर काळामध्ये तुम्हाला नोकरी मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. हे गोचर तुम्हाला असं सांगतं की तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात कुठल्याही प्रकारचा अहंकार किंवा दुसऱ्यांना कमी समजण्याची प्रवृत्ती तुम्ही करू नका. तुम्ही ज्याला सगळ्यात कमी समजता हा तुमच्यापेक्षा भारी ठरून जाईल या काळामध्ये. त्यामुळं कुठल्याही समस्या येऊ शकतात. जातीभेद करणं किंवा वाईट वागणं या गोष्टी करू नका. तुमच्या जीवनामध्ये काही चांगले अनुभवही तुम्हाला या काळात येतील. तुमची प्रशंसाही लोकं करतील. अहंकाराची भावना थोडीशी जर सोडली आणि वरिष्ठांचा मानसन्मान केलात किंवा तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर तुमच्या कस्टमर्सचा जर मानसन्मान तुम्ही केलात आणि तुम्ही तुमच्या ठिकाणी कामाच्या ठिकाणी जर उत्तम वातावरण निर्माण केलं आणि कुटुंबाच्या ठिकाणीही, तर ते उत्तम राहील. तुम्ही दररोज ओम ब्रह्म बृहस्पतये नमः, ओम ब्रह्म बृहस्पतये नमः या मंत्राचा जप नियमित करावा, आपल्याला निश्चित फायदा होईल. त्याचबरोबर पिवळ्या रंगाचे कपडे स्वतः अंगावर धारण करा किंवा पिवळ्या रंगाचे कपडे किंवा पिवळ्या रंगाच्या वस्तू किंवा वस्त्र हे जास्तीत जास्त दान करा. सिंहराशींच्या मंडळींनी नोकरीधंद्याच्या बाबतीमध्ये, कामाधंद्याच्या घरगुती बाबतीत, सगळ्याच बाबतीत जर अहंकार सोडला तर बाकी सगळं छान राहणार आहे. प्रयत्न थोडे करावे लागतील, जुनी येणी वसूल होण्यामध्ये थोडे अडथळा देखील येईल, परंतु सांगितलेले उपाय करा, अनुभव चांगला येईल. पुढची रास आहे कन्या रास. आपल्या राशीला नववा गुरु येतोय आणि यामुळे आपल्याला काही आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. धर्मकर्माच्या बाबतीतही वाढ तो करणार आहे. कुटुंबासोबत तुम्ही तीर्थस्थळी जाणं इच्छित असाल तर जाल. मंदिरात आणि तीर्थस्थानांचं दर्शन करणं तुम्हाला खूप सुख आणि समृद्धी देईल. संपत्ती मोठी खरेदी करण्याचा योग देखील आता आहे. फक्त इतकंच नाही तर तुम्हाला चांगली गाडी खरेदी करायची इच्छा असेल तर तीही यावेळी तुम्ही खरेदी करू शकता. परदेशगमन असेल किंवा तुम्हाला देशांतर्गत काही फिरायचं असेल तर त्याचेही योग तुम्हाला येतील. तुम्ही आधीपासून विजाची तयारी केली असेल तर विजा तुम्हाला लागू शकतो. उच्च शिक्षणासाठी हे गोचर अत्यंत अनुकूल आहे. तुम्हाला तुमच्या प्रयत्नात यश मिळेल. कौटुंबिक जीवनामध्ये मात्र सामंजस्य तुम्हाला ठेवावं लागेल. खरं तर ते उत्तम राहील, परंतु तुमच्याच काही चुकांमुळे त्यात गडबड होऊ शकते. तुम्ही सोबत मिळून यात्रा पण कराल. दूरच्या प्रवासांमुळे तुमच्यात परस्पर प्रेम वाढेल. तुम्ही गुरुवारच्या दिवसापासून विष्णू सहस्त्रनाम वाचायला सुरू करा. नियमित वर्षभर करा, तुम्हाला चांगला फायदा होईल. संतान प्राप्तीसाठी तुम्ही प्रयत्नरत असाल तर संतान प्राप्ती मनोवांछित होईल. विवाह इच्छुक असाल तर विवाह देखील होईल. स्वतःची वास्तू तुम्हाला करायची असेल तर ती देखील होऊ शकते. आता पाहूयात पुढची रास, तुळ रास. तुळेला आठवा गुरु येतोय. हा थोडा त्रासदायक आहे. खरं तर शुक्राच्या राशीमध्ये हे गुरुभ्रमण अनुकूल मानलं जात नाही.
वरतून याचं गोचर तुमच्या अशुभ भावात होण्याच्या कारणानं गोचर तुमच्यासाठी सावधानीचे भरलेले असण्याची शक्यता राहील. म्हणून तुम्हाला तुमच्या भावनांवर, तुमच्या गोष्टींवर, तुमच्या विचारांवर नियंत्रण ठेवायला हवं. मात्र तुम्हाला काही नवीन शिकायचं असेल त्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल किंवा नवीन काही सुरू करायचं असेल तर पुढचे काळ तुमच्यासाठी चांगला आहे. गुरु तुम्हाला भाऊ बहिणींच्या संबंधामध्ये निराशा देऊ शकतो. कौटुंबिक जीवनामध्ये तुमची मुलं यांच्या बाबतीत निराशा देऊ शकतो. कार्यक्षेत्रामध्ये तुमचे सहकर्मी यांच्याबरोबर तुमचे वादविवाद होऊ शकतात. त्यांच्यासोबतच्या काही गोष्टी तुमच्यासाठी समस्येचे कारण बनू शकतात. तुम्ही जर का काही कर्ज काढण्याचे विचार करत असाल तर कर्ज वाढू शकतं. प्रयत्न हाच करा की कोणत्याही प्रकारचं मोठं कर्ज घेऊ नका. गरज असेल तरच कर्ज घ्या, अन्यथा तुम्हाला बऱ्याच काळापर्यंत ते चुकवावं लागू शकतं. आर्थिक रूपामध्ये तूळ राशीला हे गोचर कमजोरीचं आहे. आव्हानांचा सामना करायला लागू शकतो. खर्च अधिक राहतील. तुम्हाला एक लाभ मात्र नक्की होईल की धार्मिकदृष्ट्या तुम्ही उन्नतीवान व्हाल. तुमची रुची जर ज्योतिष, वास्तू किंवा अज्ञात किंवा धार्मिक बाबतीत असेल तर ती वाढेल. त्याच्यामध्ये तुम्ही उत्तम यश प्राप्त करू शकता. परदेशात जाण्याच्या दृष्टिकोनातून अनुकूल काळ आहे. खर्चही बऱ्यापैकी वाढणार आहेत. अर्थातच स्वास्थ्याच्या समस्यांसंबंधीमध्ये डोकेदुखीचा त्रास या पुढच्या काही कालावधीमध्ये तुम्हाला चांगला जाणवणार आहे. गळ्याच्या संबंधित समस्या देखील तुम्हाला जाणवणार आहेत. पोट आणि डोकेदुखी देखील तुम्हाला जाणवणार आहेत. अर्थातच गुरु जो आहे याच्याशी सेवा जेवढी तुम्ही कराल तेवढं तुम्हाला निश्चितच फायद्याचं ठरेल. पिवळ्या रंगाचं दानधर्म जास्तीत जास्त करावा. दत्त मंदिरांचे दर्शन घ्यावे. दत्त मंदिरांना जे जागृत दत्त मंदिर आहेत त्यांना जरूर तुम्ही भेटी देऊ शकता. वादविवाद आणि कोर्ट कचेरीच्या बाबतीमध्ये तुम्ही यशस्वी व्हाल या काळामध्ये. धनप्राप्तीचेही योग येतील. अजून एक उपाय म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्ही कच्चे बटाटे, चण्याची डाळ, साजूक तूप, कापूर आणि हळद हे कुठल्या तरी गोशाळेमध्ये दान करा. म्हणजे ज्या काही अडचणी येणार आहेत त्या दूर होण्यासाठी मदत होईल. पुढची रास पाहूयात, वृश्चिक रास. आपल्या राशीला सातवा गुरु येतोय. व्यापार वृद्धीचे स्पष्ट संकेत यामध्ये आपल्याला दिसतात. व्यापारामध्ये काही समस्या सुरू आहेत तर त्या कमी होतील आणि एक स्थायित्व आपल्याला प्राप्त होईल. एक स्थिरता भाव राहील, त्यामुळे तुमच्या व्यापाराला ती गतिशीलता मिळेल. तुम्ही तुमची जी पुंजी आहे ती व्यापारात लावू शकता, त्यामुळे तुमच्या व्यापाराला नवीन दिशा मिळेल. काही नवीन आणि अनुभवी व्यक्तींना किंवा त्यांना आपल्या कामामध्ये सामील करून घ्याल आणि त्यांच्यासोबत तुम्ही व्यापार उन्नतीच्या दृष्टीने प्रयत्न कराल, त्याच्यात तुम्हाला यश येईल. संतान सुखाची प्राप्ती होईल. प्रेमसंबंधामध्ये वृद्धी होईल. प्रेमविवाहाचे प्रबळ योग बनतील आणि तुम्ही आपल्या बुद्धीचा वापर करून आपल्या जीवनामध्ये उन्नतीच्या पथावर जाल. प्रॉपर्टी घ्यायची असेल तर त्यामध्ये निश्चित वाढ होईल. तसंच आपल्याला काही शिक्षण घ्यायचं असेल, काही कोर्सेस करायचे असतील तर त्यासाठी हे गुरुगोचराचं जे काळ आहे हा तुमच्यासाठी उत्तम आहे. जीवनामध्ये नवीन काही सुरुवात होऊन त्यातून काही आनंददायक घटनाही घडतील. खूप चांगली माणसं जी तुमच्या कामाची ती भेटतील आणि या माणसांचा देखील एक खूप चांगला अनुभव आपल्याला एक अनुभवायला मिळेल.
पण एक मात्र नक्की की रागीट आणि फटकळ स्वभावावरती नियंत्रण ठेवायला हवं. आपल्याचं प्रॉब्लेम असा आहे की आपण सगळ्यांशी चांगले असता, पण घरच्यांशी मात्र तुम्ही थोडं फटकळ वागता, त्यामुळे त्या संबंधामध्ये कटुता निर्माण होती. त्यामुळे तुम्ही घरच्यांशी खूप छान वागा. या कालावधीमध्ये चिडणार नाही, रागवणार नाही याची काळजी घ्या. तुमच्यामध्ये तुमच्या जीवनसाथीप्रती, तुमच्या घरच्यांच्या प्रती समर्पण भाव जरूर आहे. या कालावधीमध्ये तो वाढेलही. अगदीच तुम्हाला वाटलं तर पुष्कराज हे रत्न म्हणजे हलक्या क्वालिटीचं घेतलं तरी चालेल किंवा भारी घ्या, तुम्हाला जसं पाहिजे तसं. हे पुष्कराज रत्न तुम्ही कोणाला तरी दान करा. जर कोणाला दान करणं शक्य नसेल तर दत्त मंदिरामध्ये आपण दत्त महाराजांच्या पायावर ते आपण सोडून द्या. पिवळ्या कपड्यामध्ये काही पिवळ्या रंगाच्या वस्तू या भरून त्या दत्त मंदिरामध्ये तुम्ही दान करा. असं किती वेळा करायचं ते याला काही बंधन नाही, आपण किती वेळा करू शकता. पुढची रास आहे धनुरास. धनुराशीला आपल्याला सहावा गुरु येतोय. अर्थात सहावा गुरु हा खर्चाच्या वाढीचे संकेत दाखवतो. एखादी गोष्ट तुम्हाला गरज नाही, उदाहरणार्थ गाडी घ्यायची नाही आहे तरी बळच घ्यायची काय गरज आहे का? कर्ज वाढतं, खर्च वाढतो. त्यामुळे तुम्ही काळजी घ्या की ज्या गोष्टीची गरज नाही ती उगाचच घेऊ नका. तुम्हाला आपल्या स्वास्थ्यासंबंधी थोडीशी काळजी घ्यावी लागेल. गर्भवती स्त्रियांनी काळजी घ्यायची, ज्यांना मूलबाळ व्हायची इच्छा आहे त्यांच्यासाठी खूप चांगला काळ आहे. कोर्ट कचेरीच्या बाबतीत तुम्हाला त्रास होऊ शकतो. घरगुती भावंडांशी कलह होण्याची शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या आरोग्याबरोबर आणि तुमचे जे काही भाऊ बहिणींचे असे संबंध असतील यांच्यावरती तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. थोडा खर्चही करावा लागेल. लोन मिळू शकतं बरं का, परंतु काळजी करूनच घ्या, कारण उगाचच लोन घेऊन तरी काय करणार. गुरु तुमच्या नोकरीमध्ये उत्तम स्थिती निर्माण करेल. विरोधकांचा थोडा त्रास तुम्हाला वाढेल आणि त्यामुळं तुम्हाला थोडे तुम्ही चिंतित व्हाल. त्यामुळे तुम्हाला थोडा तुमच्या कामामध्ये छान दाखवण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. म्हणजेच काय तर विरोधकांपेक्षा दोन पावलं पुढचा विचार तुम्हाला करायचा आहे. शक्यतो तुम्ही ॲग्रेसिव्ह असता, त्यामुळे कोणाच्या भांडणात शक्यतो पडू नका. स्वतःहून कोर्ट कचेऱ्या करणे, भांडणं मारामाऱ्या करणे, पोलीस प्रकरण करणे असले उद्योग करू नका. जेवढे शांत राहाल तेवढे उत्तम राहील. आपण कधी कधी इतरांसाठी खूप अति करता आणि त्याचाही वाईट अनुभव येतो. ज्याच्यासाठी करता तोच म्हटलं तो कशाला, तो तुला कोणी सांगितलं होतं करायला, आणि असा अनुभवही देखील तुम्हाला येईल. त्यामुळे इतरांसाठी करताना काळजी घ्या, पार्टनरशिप करताना काळजी घ्या, शेजाऱ्या पाजाऱ्यांशी कटकट करू नका. ओम ब्रुम बृहस्पतये नमः या मंत्राचा दररोज 108 वेळा आपण जप करा. ओम ब्रुम बृहस्पतये नमः. याशिवाय औदुंबराच्या झाडाला खाली दिवा लावून तुपाचा जर दर गुरुवारी तुम्ही 108 प्रदक्षिणा 11 प्रदक्षिणा मारल्या त्या औदुंबराला आणि दानधर्म केले तर तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. पुढची रास आहे मकर रास. मकर राशीला पाचवा गुरु येतोय. गुरुचं हे गोचर भ्रमण शिक्षणामध्ये उत्तम परिणामांची प्राप्ती करून देणार आहे. योग्य विचारांचा जन्म होईल. धर्म, कर्म, अध्यात्म, चिंतन तसंच सामाजिक रूपामध्ये उत्तम विचारांचा जन्म तुमच्यामध्ये निर्माण होईल. तुम्ही केलेल्या पूर्वीच्या ज्या चुका असतील ना, तर त्यासुद्धा दूर होऊन जातील. तुम्हाला त्याचा पश्चातापही होऊ शकतो. तुमच्या ज्ञानाचा विस्तार होईल. चांगल्या लोकांमध्ये उठणं बसणं वाढेल. त्यांच्याकडनं तुम्हाला बऱ्यापैकी लाभ होतील. संतान प्राप्तीची इच्छा असेल तर तीही होईल. तुमची संतान असेल तर ती आज्ञाकारी बनेल आणि तुम्हाला एक प्रकारची सुखप्राप्ती होईल. विवाहित जातक असाल तर काही सुखद वार्ता जीवनामध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि जरी साडेसाती वगैरे असली तरीसुद्धा काही चांगल्या घटना किंवा चांगले अनुकूल परिणाम किंवा गुरुगोचराचे अनुकूल परिणाम हे तुम्हाला मिळणार आहे. नातं हे परिपक्व बनवेल. साडेसाती जरी असली तरी हा गुरु तुमच्या उपयोगाचाही ठरेल. त्यामुळं काही गोष्टींची प्राप्ती ही आपल्याला होईल. आता ही प्राप्ती पैशातच व्हायला पाहिजे असं काही नाही. ज्या गोष्टी तुम्हाला मिळतील त्या गोष्टींमुळं तुमच्या मनाला खूप सारं समाधान वाटणार आहे, आनंद वाटणार आहे. पुढच्या कालावधीमध्ये आपण थोडंसं पायाचं आणि कमरेची काळजी घ्यावी आणि दानधर्म ठेवावा. सद्गुरूंची उपासना करावी. साईबाबा, गजानन महाराज, स्वामी समर्थ यांना कोणाला जर मानत असाल तर त्यांना केशर आणि हळद अर्पण करावं आणि दररोज कपाळी केशर आणि हळदीचा टिळा ओला करून कपाळाला लावावा, चांगला अनुभव येईल. आता आपण पुढची रास पाहूयात, कुंभ रास. आपल्या राशीला चौथा गुरु येतोय. हे मध्यम फलदायी असा काळ आहे. धनाचा प्रयोग आपल्या घरातल्या साजसज्जेसाठी, आवश्यक पूर्तीसाठी कराल. आपल्या जबाबदारीच्या निर्वहनात आणि आपल्या आईच्या स्वास्थ्यासाठी तुमचा खर्च होईल. हा जो अष्टम भावाच्या प्रभावामध्ये येतोय त्यामुळं पैतृक संपत्ती प्राप्त होईल. अचानक धनलाभ होतील, त्यामुळे सुखाचा अनुभव येईल. जुनी संपत्ती काही असेल पूर्वजांची तर ती तुम्हाला मिळू शकते. तुमची प्रसन्नता वाढेल. साडेसाती तर आहेच, म्हणजे तर ती संपत आलेली आहे, पण म्हणजे चालू आहे साडेसाती. त्यामुळं शनिवार उपास करत राहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिवळ्या रंगाचा रुमाल नेहमी जवळ ठेवा. पिवळ्या वस्तूंचा दानधर्म करा. एखाद्या गुरुवारी का होईना तुम्ही जरूर करा. गाईला हरभऱ्याची डाळ तुम्ही नेहमी खाऊ घाला. डाळ खाऊ घालताना त्यामध्ये थोडासा गूळ ठेवला तर अतिशय उत्तम अनुभव येईल. हा काळ शक्यतो उसने पैसे देऊ नका, जामीन राहू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेअर मार्केटच्या भानगडीमध्ये पडू नका. कुंभराशींच्या मंडळींना तसंच संमिश्र स्वरूपाचा हा भाग जाणार आहे, परंतु ह्या पूर्ण कालावधीमध्ये देवधर्माचे स्वभावामध्ये वाढ होणार आहे. खर्चात वाढ झाली तरी इन्कममध्ये वाढ होणार आहे. अशा संमिश्र स्वरूपात आहे, फक्त काळजी घ्या गुंतवणूक करता. पुढची रास आहे मीन रास. मीन राशीला तिसरा गुरु येतोय. तुमच्यामध्ये थोडासा आळस वाढू शकतो. खरं तर तुम्ही खूप चंचल आहात स्वभावाने, मीन म्हणजे मांस. तरी पण तुम्ही या कालावधीमध्ये पूर्ण काम टाळू शकता. महत्त्वाच्या संधी ह्या तुमच्या हातातून निघून जाऊ शकतात, म्हणून तुम्हाला सतर्क राहावं लागेल. कोणतीही संधी ही हातातनं जाऊ देऊ नका. मेहनत केल्याने यश मिळतं. मित्रांचं सहकार्य तुमच्या कामामध्ये राहू द्या. व्यापारात ते तुमची मदत करतील. वैवाहिक जीवनामध्येही ज्या काही समस्या असतील त्या दूर करण्यामध्ये मित्रांचा सहयोग तुम्हाला मिळेल. लहानसहान यात्रा होतील. भाऊ बहिणींचा पूर्ण सहयोग तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही आपल्या छंदाला विशेष महत्त्व द्याल आणि त्यात तुमचं अधिक लक्ष राहील. शेजाऱ्यांसोबतचे तुमचे जे संबंध आहेत ते सुधारतील आणि नातेवाईकांमध्ये येणं जाणं वाढेल. तरी या पूर्ण गुरुबदलाच्या कालावधीमध्ये कष्टाला यश नसणे, पैशाला पैसा न लागणे, माणसे उलटणे, हातातोंडाचे घास जाणे, कामाचे क्रेडिट दुसऱ्याने घेणे, पायाची दुखणी लागणे अशा प्रकारचे हे त्रास होतील. या त्रासातून मुक्ततेसाठी शनी उपायांबरोबरच श्री शनिदेवांच्या कृपाप्राप्तीबरोबरच दत्तस्तोत्र वाचावे, गुरुचरित्राचे पठण पारायण करावे किंवा ज्या ठिकाणी गुरुचरित्राचे पारायण करत असतील तेथे एक नारळ आणि काही दक्षिणा द्यावी, काही फळे द्यावीत, ही शक्यतो पिवळ्या रंगाची असावी. तर अशा पद्धतीने मेषेपासून मीन राशीपर्यंत आपल्याला कितवा गुरु येतोय आणि तो कशा प्रकारची फळं आपल्याला देतोय याबद्दलची माहिती मी आपल्याला सांगितलेली आहे. आता ही ढोबळमानाने असते आणि तुम्ही जी रास बघायची आहे ती तुमची चंद्ररास म्हणजे जी पत्रिकेत रास येते ती बघायची आहे. काही लोक पत्रिकेत रास येते त्याप्रमाणेच नाव ठेवतात, त्यालाच आपण नावराशी म्हणतो. त्यामुळे हे सगळं भविष्य नावराशीप्रमाणे आहे आणि निश्चितच या पुढच्या 13 महिन्यांमध्ये गुरुबदल मी सांगितल्या पद्धतीने थोड्याफार प्रमाणामध्ये आपल्या जीवनामध्ये नक्कीच परिणाम करेल. तुम्हाला आलेला अनुभव कमेंटमध्ये जरूर लिहा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.